तारीख चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. बांगलादेशात पंधरा वर्षांपासून सत्तेत असलेल्या पंतप्रधान शेख हसीना यांच्याविरुद्ध मोठा उठाव झाला. राजधानी ढाकात महिन्याभरापासून सुरू असलेलं तरुणांचं आंदोलन अचानक चिघळलं. ढाकामधले पुढचे दोन दिवस भयंकर रक्तरंजित होते. यावेळी आंदोलक आणि सुरक्षा दल एकमेकांना भिडले. अनेक ठिकाणी हिंसक संघर्ष झाला, ज्यात शेकडोंचा मृत्यू झाला. अखेर पाच ऑगस्टला शेख हसीना यांनी राजीनामा दिला आणि ते जीव वाचवून बांगलादेशातून निसटल्या. त्या कशाबशा भारतात आल्या. तिथून लंडनला जाण्याचा त्यांचा प्लॅन होता, पण ब्रिटननं नकार दिला. तेव्हापासून शेख हसीना भारतातच आहेत. भारत सरकारनं त्यांना राजाश्रय दिला आहे. आता शेख हसीना यांनी बांगलादेशातून पलायन केल्याच्या एका वर्षानंतर त्यांच्या पलायनामागची इनसाइड स्टोरी समोर आली आहे. हसीना यांना बांगलादेशातून सही सलामत बाहेर काढण्यात भारत सरकारचा रोल मोठा होता. भारतानं वेळीच हस्तक्षेप केला नसता तर आज शेख हसीना जिवंत नसत्या, असं आता समोर आलंय. हे प्रकरण नेमकं आहे काय? त्या दोन दिवसात बांगलादेशमध्ये नेमकं काय घडलं? शेख हसीना यांचा जीव भारतामुळे कसा वाचला? त्यांना बांगलादेशातून बाहेर पडण्यात भारतानं कशी मदत केली? इंटरेस्टिंग स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. बांगलादेशात गेल्या वर्षी झालेल्या सत्ता बदलावर येत्या पंधरा नोव्हेंबरला एक पुस्तक प्रकाशित होणार आहे. Inshallah Bangladesh the story of an unfinished revolution असं या पुस्तकाचं नाव. दीप हलदर, जयदीप मजुमदार आणि साईदुल हसन खोकन या तीन लेखकांनी मिळून हे पुस्तक लिहिलंय. या पुस्तकामध्ये चार आणि पाच ऑगस्टच्या दिवशी बांगलादेशात नेमकं काय घडलं, विद्यार्थ्यांनी सुरू केलेलं आंदोलन एवढं मोठं कसं झालं, यामुळे सत्ता कशी बदलली आणि आता हळूहळू हा देश कट्टरपंथीयांच्या हातात कसा जातोय हे सगळं सांगण्यात आलंय. सोबतच शेख हसीना यांचा जीव भारतामुळे कसा वाचला याचाही खुलासा या पुस्तकात करण्यात आलाय. चार ऑगस्ट दोन हजार चोवीसचा दिवस बांगलादेशातले आंदोलक ढाकाच्या दिशेने कूच करत होते. ते सहा ऑगस्टला राजधानीत पोहोचणार होते, पण त्यांनी एक दिवस आधीच म्हणजे पाच ऑगस्टलाच धडकायचं ठरवलं. पंतप्रधान शेख हसीना यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचली आणि त्यांनी सुरक्षा दलांना ढाकामध्ये लोकांची एंट्री बंद करण्याचे आदेश दिले. पण सैन्यातल्या काही अधिकाऱ्यांनी याला विरोध केला. असं केल्यानं परिस्थिती आणखी चिघळेल, देशात गृहयुद्धासारखी स्थिती निर्माण होईल असा इशारा अधिकाऱ्यांनी हसीना यांना दिला. सैन्याच्या अधिकाऱ्यांनी हसीना यांना सल्ला दिला की त्यांनी विद्यार्थी नेत्यांना चर्चेसाठी बोलवावं, पण हसीना यांना हा सल्ला मान्य नव्हता. हसीना यांचं म्हणणं होतं की ही चळवळ म्हणजे त्यांच्याविरुद्ध रचलेला कट आहे. या विद्यार्थ्यांची दिशाभूल करण्यात आली आहे आणि यामागे बाहेरच्या शक्तींचा हात आहे. चार ऑगस्टच्या संध्याकाळी पोलीस प्रमुखांनी हसीना यांना सांगितलं की लाखो लोक ढाकाच्या दिशेनं येत आहेत, त्यामुळे पोलिसांना सैन्याच्या मदतीची गरज लागेल. यावर हसीना यांनी सैन्य प्रमुखांना ढाकाच्या सर्व प्रवेशद्वारांवर सैन्याची तैनाती करण्याचे आदेश दिले. त्यावेळी वकर उज जमान हे बांगलादेशी आर्मीचे प्रमुख होते. त्यांनी हसीना यांना स्पष्टपणे सांगितलं की ते ढाकाच्या रस्त्यांवरती सैन्याची तैनाती करतील, पण त्या आंदोलकांवर अजिबात गोळीबार करणार नाहीत किंवा त्यांच्यावर कोणतीही जबरदस्ती करणार नाहीत.
सैन्य प्रमुखांचं म्हणणं होतं की आंदोलकांमध्ये अनेक माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांचा समावेश आहे. जर त्यांना काहीही नुकसान झालं तर यामुळे सैन्यात बंड होऊ शकतं. सैन्य प्रमुखांच्या या भूमिकेमुळे शेख हसीना यांना मोठा धक्का बसलेला. बांगलादेशचे तत्कालीन गृहमंत्री आणि हसीना सरकारमधले दुसऱ्या क्रमांकाचे नेते असदुज्जमान खान कमाल यांच्या दाव्यानुसार बांगलादेशात त्यावेळी जे काही घडलं ते सी I एचं ऑपरेशन होतं आणि आर्मी चीफ वकर उज जमान यांचा त्यामध्ये सहभाग होता. आर्मी प्रमुखांनी फक्त पंतप्रधानांचाच नाही तर देशाचाही विश्वासघात केला असं त्यांचं म्हणणं आहे. फक्त सी I H नाही तर पाकिस्तानची I S I सुद्धा यात सहभागी होती. I S आयच्या एजंट्सनं आर्मी चीफ जमान यांच्या ग्रुपमध्ये प्रवेश मिळवला. जूनच्या शेवटी झालेल्या पोलिसांच्या हत्येत त्यांचा हात होता असाही दावा कमाल यांनी केलाय. बांगलादेशातून पलायनाच्या आधी स्वतः हसीना यांनी सुद्धा दावा केला होता की एका गोऱ्या व्यक्तीनं त्यांना सत्तेत राहण्याच्या बदल्यात सेंट मार्टिन आयलंडवर मिलिटरी बेस मागितला होता. त्यांनी यावर्षी मे महिन्यातही एका फेसबुक पोस्टमध्ये हा दावा केला, जेव्हा अमेरिकेला सेंट मार्टिन आयलंड हवं होतं तेव्हा माझे वडील सहमत नव्हते, यासाठी त्यांना आपला जीव द्यावा लागला, माझ्यासोबतही तेच झालं असतं असं हसीना म्हणाल्या होत्या. आता पाच ऑगस्टच्या दिवशी शेख हसीना यांनी बांगलादेशातून कसं पलायन केलं आणि त्यामध्ये भारताचा काय रोल होता ते पाहू. पाच ऑगस्टपर्यंत आंदोलक ढाका शहरापर्यंत पोहोचले होते. ते पंतप्रधानांचं अधिकृत निवासस्थान असलेल्या गोनो भवनपासून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर होते. आंदोलकांनी शहरात हिंसाचाराला सुरुवात केली होती. त्यांचं पुढचं टार्गेट पंतप्रधानांचं निवासस्थान असणार हे स्पष्ट होतं. परिस्थिती बिघडत असल्याचं पाहून दुपारी बारा वाजता जनरल जमान हे नौदल आणि हवाई दलांच्या प्रमुखांसह गोनो भवन इथं आले. त्यांनी हसीना यांना सांगितलं की त्यांना तात्काळ गोनो भवन सोडावं लागेल. जमान यांचं म्हणणं होतं की हसीना यांनी लवकरात लवकर आपलं सामान पॅक करावं आणि ताबडतोब तिथून निघून जावं, पण शेख हसीना यांनी याला नकार दिला. या दरम्यान शेख हसीना यांची अमेरिकेत राहणारी बहीण शेख रेहाना आणि त्यांचा मुलगा सजीब वाजेद यांनी हसीना यांना देश सोडण्याचा आग्रह केला होता, पण हसीना यांनी त्यांनाही नकार दिला. आपण बांगलादेशातच राहणार यावर त्या ठाम होत्या. दुपारी दीड वाजताच्या सुमारास शेख हसीना यांना एक कॉल आला. हा कॉल भारतातून आला होता. कॉल करणारी व्यक्ती भारतातली एक वरिष्ठ अधिकारी होती आणि शेख हसीना त्यांना चांगल्या प्रकारे ओळखत होत्या. या कॉलनंतर शेख हसीना यांनी पुढच्या काही मिनिटातच बांगलादेश सोडण्याचा निर्णय घेतला. जर हसीना यांनी आणखी उशीर केला असता तर त्यांची अवस्था सुद्धा त्यांच्या वडिलांप्रमाणे झाली असती, असा दावा या पुस्तकात करण्यात आलाय. हसीना यांचे वडील शेख मुजीबुर रहमान हे स्वतंत्र बांगलादेशचे पहिले पंतप्रधान होते. त्यांची एकोणीसशे पंच्याहत्तर साली ढाकातल्या त्यांच्या निवासस्थानी लष्करी उठावादरम्यान हत्या करण्यात आली होती. त्या उठावात मुजीबुर रहमान यांच्या पत्नी, भाऊ, तीन मुलं, दोन सुना आणि इतर नातेवाईकांचाही खून करण्यात आला होता. स्वतः मुजीब यांना त्यांच्या घराच्या पायऱ्यांवर गोळ्या घालून ठार मारण्यात आलं होतं. हसीना यांची सुद्धा अशीच अवस्था होऊ शकते अशी कल्पना भारतीय अधिकाऱ्याकडून देण्यात आली होती. पुस्तकातल्या दाव्यानुसार या कॉलनंतर हसीना यांना मोठा धक्का बसला आणि त्यांनी ताबडतोब देश सोडण्याचा निर्णय घेतला. गोनोभवन सोडण्यापूर्वी शेख हसीना यांची एक फेअरवेल स्पीच रेकॉर्ड करण्याची इच्छा होती, पण तोपर्यंत फार उशीर झालेला. सुरक्षा अधिकाऱ्यांनी त्यांची ही विनंती नाकारली. अधिकाऱ्यांना भीती होती की आंदोलक कोणत्याही क्षणी गोनोभवनावर हल्ला करू शकतात. इथून पुढे एक एक सेकंद महत्वाचा होता. भारतीय अधिकाऱ्याचा कॉल झाल्यानंतर पुढच्या तासाभरात म्हणजे दुपारी अडीच वाजता गोनोभवनातून एक हेलिकॉप्टरचं उड्डाण झालं. त्या हेलिकॉप्टरमध्ये शेख हसीना होत्या. हेलिकॉप्टर बारा मिनिटात जगाव एअरबेसवर उतरलं. त्यानंतर दुपारी दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी C one seven zero J या नावाच्या एका मालवाहू विमानानं तिथून उड्डाण घेतलं. त्या विमानानं वीस मिनिटात मालदावरून भारताच्या हवाई हद्दीत प्रवेश केला. त्याच संध्याकाळी हे विमान दिल्लीजवळच्या हिंडन एअरबेसवर उतरलं. तिथं भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल हे स्वतः शेख हसीना यांची वाट पाहत होते. हसीना पोचल्यानंतर डोवाल यांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना एका गुप्त ठिकाणी घेऊन गेले. तोपर्यंत ढाकामध्ये हसीना सरकार कोसळलं होतं. अशा प्रकारे भारतीय अधिकाऱ्यांच्या तत्परतेमुळे शेख हसीना यांचा जीव वाचला. मुळात शेख हसीना आणि त्यांच्या कुटुंबाचे भारतासोबत पूर्वीपासून चांगले संबंध आहेत. बांगलादेश मुक्ती लढ्यात भारताचं योगदान मोठं होतं. बांगलादेश स्वतंत्र झाल्यानंतर शेख मुजीबुर रहमान बांगलादेशचे पहिले पंतप्रधान बनले, जे शेख हसीना यांचे वडील होते. हसीना यांच्या अवामी लीग पक्षाचे सुद्धा भारताशी जवळचे संबंध आहेत. हसीना जोपर्यंत सत्तेत होत्या तोपर्यंत भारत आणि बांगलादेशचे संबंध फार चांगले होते. भारताच्या ॲक्ट ईस्ट पॉलिसीला हसीना यांचं समर्थन होतं. ईशान्य भारताच्या चीनच्या आक्रमकतेला विरोध करण्यासाठी हसीना यांची भारताला साथ आहे. त्यामुळेच आता जेव्हा हसीना यांच्या जीवाला धोका होता तेव्हा भारत त्यांच्या मदतीला धावून आला. सध्या शेख हसीना राजधानी दिल्लीत आश्रयास आहेत. भारत सरकारनं त्यांना दिल्लीतल्या हाय सिक्युरिटी भागात सेफ हाऊस दिला असल्याची माहिती आहे, पण त्या नेमक्या कुठे राहतात याची माहिती नाही. शेख हसीना यांना बांगलादेशात परत जायचं आहे, मात्र जोपर्यंत बांगलादेशात जनतेनं निवडून आलेलं सरकार स्थापन होत नाही आणि त्या निवडणुकीत त्यांच्या पक्षाला लढण्याची परवानगी मिळत नाही तोपर्यंत आपण बांगलादेशात परतणार नाही असं त्या म्हणाल्यात. सध्या तिथं मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखालील काळजीवाहू सरकार सत्तेत आहे. आता बांगलादेशात निवडणुका कधीपर्यंत होतात आणि शेख हसीना पुन्हा आपल्या मायदेशात परत कधी जाऊ शकतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.